Music dance orchestra A D J गाणं बजा गाणं बजा.
जेव्हा प्रेत माझ गलीतून तुझ्या जाईन, जेव्हा प्रेत माझ गलीतून तुझ्या जाईन, राणी डोळ्यातून तुझ्या सुद्धा अश्रू वाहीन, राणी डोळ्यातून तुझ्या सुद्धा अश्रू वाहीन.
नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो एकदम खास आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ झाला आहे, तर तुम्ही डेमोमध्ये बघितला, तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून आणि चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून घ्या मित्रांनो. अशाच पद्धतीने नवीन आणि जबरदस्त व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती डेली बघायला मिळेल, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आणि कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो तुम्हाला कोणता व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती पाहिजे, कोणत्या सॉन्गवरती पाहिजे ते कमेंट करून नक्की सांगा. शंभर टक्के व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो तुम्ही भ भरभरून ढीगभर प्रेम द्या मित्रांनो आपल्या चॅनलला, तर एकदम खतरनाक पद्धतीने. तर मित्रांनो तुम्हाला करायचं आजचा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फोटोवरती इझिली पद्धतीने बनवू शकता, त्यासाठी व्हिडिओ श कंप्लीट शेवटपर्यंत बघा आणि मटेरियलला छोटासा पासवर्ड दिला. तर मित्रांनो तुम्हाला सर्वात आधी काय करायचं, तर अलाइट मोशन ओपन करून घ्यायचं. ओपन झाल्यावरती ते प्रोजेक्ट ऑप्शनवरती क्लिक करून मेन बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. करून झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला काय करायचं, आता अशा पद्धतीने तुम्हाला बीट व्यवस्थित पद्धतीने लावून दिलेलं आहे. तुम्हाला काय करायचं, प्लसमध्ये जायचं मित्रांनो. प्लसमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथे बघू शकता मीडियामध्ये आल्यानंतर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, इथून जे काय मॉडेलची इमेज असतील ना चार पॉईंट पाच चार रेशोमध्ये ते इमेजेस तुम्हाला ॲड करायचा. वर याच्यात व्यवस्थित पद्धतीने तुम्ही ॲड करून घ्यायचं मित्रांनो. तुम्हाला काय करायचं, इमेजवरती टच केल्यानंतर वरती थ्री डॉट जायचं, इथे फिस्किन एरियावरती टच करून ॲरोवर जावायचं मित्रांनो समोरच्या, आणि राहिला एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा. अशा पद्धतीने तुम्ही जेवढे पण तुमचे इमेज असतील मित्रांनो, तुम्ही ज्या मॉडेलची इमेज बनवणार असाल तर खतरनाक आणि सॉन्ग आणि खतरनाक पद्धतीने आपला व्हिडिओ झालेला आहे. तर विषय काय काही विषय नाही मित्रांनो. तर तुम्हाला काय करायचं आहे, जे जे इमेजेस असणार आहे ते तुम्हाला ॲड करून घ्यायचं मित्रांनो. तर मी त्या पटापट आपले इमेज देते ॲड करून घेतो. ओके, तर बघू शकता मित्रांनो मी अशा पद्धतीने थोडंसं इमेज ॲड करून घेतलं. बाकी तुम्ही व्हिडिओच्या शेवटपर्यंत इमेज ॲड करून घ्यायचं, थोडंसं ॲड करायचं, जास्त सॉन्ग आपलं लांब नाही मित्रांनो. तर मित्रांनो प्लसमध्ये जायचं तुम्हाला पुन्हा एकदा आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला इथून एक ब्लॅक शॉर्ट पेन ॲड करून घ्यायची. ओके, बघू शकता मित्रांनो अशा पद्धतीने ब्लॅक शॉर्ट पेन ॲड करून तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत लांबून घ्यायचे. लांबून झालं तर तुम्हाला काय करायचं, फर्स्टला यायचं, प्लस आयकन आणि मीडियामध्ये जायचं मित्रांनो. आणि इथे आल्यानंतर तुम्हाला एक बॉर्डर पेन ॲड करून घ्यायचं. खतरनाक पद्धतीने तुम्हाला सर्व मटेरियल दिलेलं आहे मित्रांनो, तो वाली तुम्ही बॉर्डर पेन तुम्ही ॲड करून घ्यायची. ओके, अशा पद्धतीने तुम्हाला ॲड करून घ्यायचे. ॲड झाल्यावरती व्हिडिओच्या शेवटपर्यंत ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो तुम्हाला फर्स्टला यायचं. फर्स्टला आल्यानंतर तुम्हाला प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जायचं आहे. अशा पद्धतीने आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, आता इथे सुरुवातीला येऊन जायचं मित्रांनो, एकदम सुरुवातीला आपलं ज्यातून एक तुम्हाला टेक्स्ट पेन दिलं आहे, जानू धोका म्हणून तुम्हाला टेक्स्ट पेन दिले आहे, एकदम जबरदस्त तुम्ही बनवू शकता मित्रांनो तुमच्या गर्लफ्रेंडवरती, ज्याने तुम्हाला धोका दिला असेल त्यांच्यावरती बनवू शकता मित्रांनो. काय विषय नाही, खतरनाक पद्धतीने तुमचं स्टेटस स्टेटस जे ते क्रिएट होऊ शकतं मित्रांनो, एकदम खतरनाक पद्धतीने तुम्ही माझ्या पद्धतीने जे ते ॲडजस्टमेंट केले असेल तर म्हणजे बनवलं असेल तर व्हिडिओ, काही विषय नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. नंतर तुम्हाला सिम्पली बॅक येऊन जायचं मित्रांनो. बॅक आलं तर तुम्हाला काय करायचं, शेक इफेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट ओपन झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, पहिले इमेज होते तुम्हाला टच करून घ्यायचं. टच आल्यानंतर इफे इथे इफेक्टवरती जाऊन इथे तीन डॉट दिसतात त्यावरती जाऊन टच कॉपी पेस्ट करून घ्यायचं आहे. कॉपी पेस्ट केल्यानंतर मेन बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे मित्रांनो.
आणि ओपन झाल्यावरती तुम्हाला बघू शकता मित्रांनो, तुम्हाला काय करायचं, पहिल्या इमेजवरती तुम्हाला टच करून घ्यायचं, इफेक्ट म्हणजे जायचं थ्री डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा. तर सेकंड फोटोवरती टच करून इफेक्ट म्हणजे जायचं थ्री डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा. तर अशाच पद्धतीने तुम्हाला हे इमेजेस तुम्हाला इथपर्यंत पेस्ट करायचे मित्रांनो, म्हणजे तुम्हाला चार पॉईंट वीसपर्यंत पेस्ट करायचे. छोटेवाले असे बॅक देऊन टाकायचे मित्रांनो, त्याला काही विषय नाही, फक्त तुम्हाला चार पॉईंट वीसपाशी येऊन पेस्ट करून घ्यायचे. नंतर बॅक यायचं मित्रांनो, बॅक आणि सेकंड फोटो ओपन करून घ्यायचं. ओपन झाल्यावर तुम्हाला सेकंड फोटोवरती टच करून घ्यायचं, इफेक्ट म्हणजे थ्री डॉट जायचं, कॉपी पुट करून बॅक यायचं. बॅक आल्यानंतर मेन बीट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं मित्रांनो. आणि ओपन झाल्यावर तुम्हाला काय करायचं, आता तुम्हाला चार पॉईंट वीसच्या बीटपाशी जायचं मित्रांनो, जिथून आपण मोठे इमेज पेस्ट केले त्याच्यानंतर छोटे इमेज येतील मित्रांनो. छोटे इमेजवरती तुम्हाला टच करून घ्यायचं, इफेक्ट म्हणजे थ्री डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट केल्यानंतर सेकंड फोटोवरती टच करून इफेक्ट म्हणजे थ्री डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा. आणि हा जो इमेजेस येते तुम्हाला पेस्ट करायचं तिथपर्यंत पेस्ट करून घ्यायचं मित्रांनो, सहा सेकंदापर्यंत पेस्ट करून घ्यायचं. इकडे बाकी पेस्ट नाही करायचे, फक्त तुम्हाला सहा सेकंदापर्यंत पेस्ट करून सिम्पली बॅक होऊन जायचं मित्रांनो. आणि बॅक आल्यानंतर main bit sorry second bit open करून घेतल्यानंतर तुम्हाला से सेकंडला काय करायचं मित्रांनो, तुम्हाला बघू शकता इथं ग्रुप लेअर दिला आहे. ग्रुप लेअरला तुम्हाला काय करायचं नाही, फक्त तुम्हाला फोटोवरती टच करून इफेक्ट म्हणजे थ्री डॉट जाऊन कॉपी करून बॅक यायचं. बॅक आल्यानंतर मेन बीट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे मित्रांनो. आणि ओपन झाल्यावर तुम्हाला काय करायचं, समोर येऊन जायचं, म्हणजे तुम्हाला सहा सेकंदापाशी येऊन जायचं. सहा सेकंदापाशी आल्यानंतर मित्रांनो इथले सहा सेकंदाचे जे इमेज फर्स्टवाला आहे त्यावरती टच करून इफेक्ट म्हणजे थ्री डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा. आणि तुम्हाला समोर सेकंड फोटोवरती टच करून इफेक्ट म्हणजे थ्री डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा. आणि त्यानंतरच्या फोटोवरती पण टच करून इफेक्ट म्हणजे पेस्ट इफेक्ट करायचा. जेवढे येथून आता जेवढे लास्टपर्यंत फोटो दिसतील मित्रांनो तुम्हाला सोळा सेकंदापर्यंत, ते सर्व इमेजेस तुम्हाला ॲड म्हणजे त्याला इफेक्ट ॲड करून घ्यायचं मित्रांनो एकदम जबरदस्त पद्धतीने. तर सर्व इमेजला इफेक्ट पेस्ट करायचं, सिम्पली बॅक यायचं, सेकंड पुन्हा ओपन करून घ्यायचा मित्रांनो. आणि ओपन झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला काय करायचं, अशा पद्धतीनं या लेअरवरती टच करून कॉपी लेअर करून बॅक यायचं, मेन बीटमार्क प्रोजेक्टमध्ये ओपन व्हायचं मित्रांनो. आणि ओपन झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला सहा सहा सेकंदापाशी जायचं. सहा सेकंदापाशी आल्यानंतर तुम्हाला काय करायचं, पेस्ट इफेक्ट करायचा इथे अशा पद्धतीने लेअरवरती जाऊन आणि याला जाऊन टायमिंगच्या ऑप्शन जाऊन याला टायमिंग इथून करून घ्यायचा. नंतर लगेच पेस्ट करून तुम्हाला इथून जेवढं टाय टायमिंग राहते मित्रांनो त्या टायमिंगच्या ऑप्शन जाऊन तुम्हाला इथून टायमिंग सेट करून घ्यायचं मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुमचं पण स्टेटस येते एकदम खतरनाक पद्धतीने बनवून रेडी होईल मित्रांनो. तर काय विषय नाही मित्रांनो, तुम्हाला ज जसं आहे तसं तुम्ही इथे ॲडजस्ट करू शकता. अशा पद्धतीने पेस्ट करून लेअरवरती जाऊन इथे टायमिंगचे ऑप्शन जाऊन टायमिंग ड्युरेशन तुम्ही कमी जास्त इथून तुमच्या हिशोबाने करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो इथपर्यंत आपली प्रोसेस तुम्ही फॉलो केला असेल तर तुमचं स्टेटस खतरनाक पद्धतीने बनवून रेडी होईल एकदम नवीन इफेक्टसोबत मित्रांनो. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला जरा इंटरेस्टिंग वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून घ्या मित्रांनो. अशाच पद्धतीने दणदणीत व्हिडिओ आपल्या चॅनलवरती डेली बघायला, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि पुढच्या व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती पाहिजे तो टॉपिक कमेंट करून एक सांगा, त्यावरती शंभर टक्के व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओत भेटूया का नाही इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.